शोभेल असा हवा.
हा, मला शोभेल असा हवा. मला कुठल्याही क्षेत्रातला चालेल, पण मला हवा छान हवा, काम करणारा हवा.
बर.
म्हणजे मा- काम बघा, घरातले काम.
रेशीम नाते हे काठा पदराचे, हा तसा या मैत्रीचा धागा, हसरा नाचरा वेणीत गजरा तशा.
नमस्कार, मी निकिता, MarathiManoranjanVishwaमध्ये तुमचं स्वागत करते आणि मी आत्ता आली आहे pinga ga pori pinga या मालिकेतील कलाकारांना भेटायला. खरं तर एक वेगळं ओकेजन आहे ह्यांचं, तुम्ही ह्यांना बघू शकता, खूप सुंदर दिसताय सगळे आणि असं पर्पल पर्पल असं थीम तर आहे का असं तुम्हीच सांगा आता.
असंच आम्ही ठरवलं मैत्रिणींनी.
पर्पल फुली घातलं आम्ही ते.
पर्पल. हा,
वा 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 वा.
आणि
वा
Yes yes thank you.
खरंच नाही सांगितलंस का तू पर्पलच घालायचं?
वा वा वा. हो हो, मी मी त्याला सक्त ताकीद दिली, जर पर्पल नाही घातलं तर तर
हो हो. हां.
कारण त्यांचं आवडीचं गाणं ते आहे की पर्पल पल पल
मग फेवरेट पल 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 हर
हां.
पर्पल पर्पल.
पल हर पल.
नाही, ऍक्च्युली ऍक्च्युली हे मॅच झालंय, कारण का मी अ, जेव्हा माझ्याकडे कुर्ता आला तर त्याला म्हटलं ऑप्शन काय, तो बोला नाहीये. म्हटलं ओके ठीक आहे, तर हेच होता.
हो, कारण मी सक्त ताकीद दिली होती की पर्पलच.
धाक दिसतोय.
धाक धाक.
येस
सो मला सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल काय ओकेजन आहे, तुम्ही प्रेक्षकांना सांगा.
आमच्या तेजाताई आणि हर्षित दादांचं लग्न आहे आणि त्याच्यासाठीच आज त्यांचं संगीत आहे, अ, संगीतचा कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळेजण त्यासाठी तयार झालोय.
येस.
आणि खूप तयारी केली कारण आमचा डान्स पण आहे.
ये!
हो, खूप प्रॅक्टिस केली आहे त्यासाठी.
हो, खूप प्रॅक्टिस.
पाय दुखतायत, अंग दुखतंय, दमलोय, काही लोक आजारी होते.
पाय दुखतायत हो, पण आता
हा.
होते पण
हा, पण
हा, मार खाल्ल्यावर
तरी खुशी आहे.
खूप पण आहे, खूप खूप मेहनत केली सगळ्यांनीच, खूप मेहनत केली.
खोकून दाखवते जरा.
येस, आणि
बरं, असं शूट म्हणजे संगीताचं असं काही प्रॅक्टिस वगैरे करताना काही उप्स मुवमेंट घडलेल्या का, काही सांगायला आवडेल का?
उप्स उप्स हेच की मला नाचता येत नाही, तेच उप्स होतं. <laughs> आणि त्यांनी मग अं, चेतन नानू, चेतन शिगवण आणि अं, नमिता या सगळ्यांनी माझ्याकडनं डान्स करून घेतला. हे हेच उप्स मुमेंट आहे सगळ्या. त्या त्या बिचारांना मी इकडनं हात जोडते, त्यांच्या पाया पडते, मला माफ करा, मी जर आता काही चुकले तर <laughs> मी चुकले, Retake होईल.
रिटेक होईल. हा,
पण अं, मी तुम्हाला कमी त्रास देईन असं मला वाटतं. आता हे खोटं आहे पण ठीक आहे. येस, पण आम्ही खूप मज्जा करतोय सगळेजण. आमचे आम- माझे तीन परफॉर्मन्स आहेत, ह्याचा एक, ह्यांचे दोन परफॉर्मन्स आहेत, म्हणजे मैत्रिणींचे आमचे दोन ऍक्ट आहेत.
माझा एकच आहे.
सो तुम्हाला ते बघायला आवडेल. श्वेता कशी एंटर करतेय, श्वेता तू सांग कशी एंटर करतेस.
हम्म.
घंटडांग अशी.
<laughs> अरे
नाही नाही, ते बघण्यासाठी तुम्ही सिरियल बघा.
हो,
आणि मी खूप दिवसांनी आले माझ्या मैत्रिणीला भेटायला, तिचं संगीत मी कसं मिस करू म्हणून आले आणि तयारी करून आले.
एक्झॅक्ट.
<laughs>
बरं, मला सांगा मिठू कशी आहे, कारण ना मगाचपासून मी बघते की कशी शांत शांत उभी आहे. ती खरी कशी आहे, म्हणजे अशी खोडकर आहे की?
ये जो तुम देख रहे हो ये झूठ है.
काय झालंय तुला आज? ती दमली आहे ती रिहर्सल करून करून कदाचित.
रिहर्सल करून दमले नाही मी ऍक्च्युली एनर्जी सेव्ह करते. आज माझा उपवास आहे, त्याच्यामुळे मला नाचायचं पण आहे, त्याच्यामुळे मी जराशी थोडीशी शांत आहे.
अच्छा.
अदरवाईज
आणि तुम्ही बघा ती किती सुंदर दिसते ऍक्च्युली. ती नवरी वाटते. आल्या आल्या कोणीतरी म्हणाला की ती नवरी वाटते. स्वतः तुम्ही विचार करा, जर ही नवरी वाटते तर आमची नवरी काय लेवलला रेडी असेल याचा विचार करूच शकता तुम्ही.
तेजा कमाल दिसते ती. व्हॅनिटीमध्ये आम्ही बघून आलोय, आता ती आल्यावर तुम्हाला कळेल.
टॉप फ्लोअरला.
Yes yes.
बरं, मला सांगा, इतर वेळी जे सिरियलचे शूट असतं ते असं नॉर्मल म्हणजे ड्रॅमॅटिक असतं. सो अचानक जेव्हा समजतं की लग्न सोहळा आहे, संगीत आहे, तेव्हा किती छान वाटतं, कारण छान तयार व्हायला वगैरे
ऍक्च्युली आमच्या आमच्या सिरियलमध्ये पहिल्यांदा असं लग्न होत आहे आणि ग्रँड लग्न.
इतक्या म्हणजे ग्रँड असं लग्न झालेत, पण अं, ती एक्साइटमेंट, सगळ्यांना नाचायला मिळतंय, मजा करायला मिळते ते
हो, म्हणजे आधीचे लग्न असे रडत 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 आम्ही करत होतो, पण आता म्हणजे हा,
प्रेरणा तर डायरेक्ट करूनच आली होती.
हा,
प्रेरणाताई तर करूनच आल्या होत्या रडत रडत, पण ते जे काही मोडत होते होत होते ते रडत रडत होते, पण हे मला आम्ही फुल एन्जॉय करतो. This is very happening आणि फन आहे. सो ऍक्च्युली ही प्रोसेस आम्ही दमत जरी असलो तरी खूप एन्जॉय करतोय, कारण एक मज्जा आहे, एक वेगळंच आहे काहीतरी
खूप एन्जॉय. आणि लग्न सराई जशी सुरू असते ना चार पाच दिवस, तसंच अगदी सुरू आहे की मेहंदी सुरू आहे, त्याच्यानंतर संगीत सुरू आहे, रिहर्सल सुरू आहे, असं सगळं सुरू आहे.
असं ऍक्च्युली. हो
त्यामुळे आम्हाला असं वाटतं की यार लग्न चालू आहे.
हो. आणि मी माझ्या बहिणीचं आत्ताच एक्सपिरियन्स केलंय. सो मी आधी म्हणाले की माझ्या बहिणीच्या लग्नात जेवढी मी नाचले नाही तेवढी या लग्नात मी नाचतीये. So it is very much fun.
तुझंही लग्न नाही झालंय
माझं माझं नाही,
सिरियल मध्ये ना, रिअल मध्ये नाही
नाही.
रिअल मध्ये कोणाचंच लग्न नाही झालं.
नाही, हिचं झालं.
झालंय.
नाही नाही, शाश्वतीचं पण झालं, याचं पण झालंय,
माझं पण. अरे कोणाचं झालं?
सगळ्यांचं झालंय, फक्त आम्हा तिघींचं राहिलंय, तेजा, श्वेता आणि वल्लरी.
बरं, कसा नवरा अपेक्षित आहे? काही अपेक्षा वगैरे
अरे खूप स्मार्ट. अगर
मला तर हँडसम हवा, हँडसम, एकदम हँडसम, आणि घरातली सगळी कामं <laughs> करणारा.
मला पण जेवण बनवू शकणारा माणूस पाहिजे. मला जेवायला येत नाही,
छान हवी, छान उंची हवी मला.
मला जेवायला येत नाही, मला जेवण बनवता येत नाही.
कोणत्या क्षेत्रातला हवा?
अं, शोभेल असा हवा.
हा, मला शोभेल असा हवा. मला कुठल्याही क्षेत्रातला चालेल, पण मला हवा छान हवा, काम करणारा हवा.
बर.
म्हणजे मा- काम बघा, घरातले काम.
लिस्ट खूप लिस्ट खूप मोठी आहे.
जस्ट किडिंग. हा, नाही तर माझी आई म्हणाले काय बोलतीयस तू.
देणार आहेस, कारण तुझं लग्न झालंय.
टिप्स त्या रोज बघतात काय सुरू असतं, म्हणजे कॉल्स पासनं सगळं त्यांना माहिती आहे की काय असतं.
हो, आम्ही बघतो, प्लीज नका विचारू आम्हाला actually.
पण touchwood Things are sorted माझ्या माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने माझ्या घरात, कारण का अ, माझा नवरा ह्याच क्षेत्रातला असल्यामुळे माझ्यासाठी गोष्टी सॉर्टेड आहेत.
हो
त्यामुळे मला असा विचार नाही पडला. मला उलट अजून अ, चार वर्ष झाली लग्नाला तरी मला असं वाटत नाही की माझं लग्न झालंय. <laughs>
खूप छान.
हो.
बरं, अ, पहिल्या दिवसापासून ते आत्ता तीनशे एपिसोड सुद्धा तुमचे पूर्ण होऊन गेले.
हम्म.
सो किती छान वाटलंय, प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अरे खूप भारी वाटतंय, कारण अ, खूपच कमाल एक्सपिरियन्स आहे हा. म्हणजे माझं आता ही दुसरी सिरियल असेल जी आता तीनशे एपिसोड ॲज अ लीड म्हणून तीनशे एपिसोडचा टप्पा पार केला, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. I am very happy की सेकंड सक्सेसफुल शो आहे. सो या
काय सांगाल?
नाही खरंच, कारण वेगळा शो होता हा, टिपिकल गोष्टी नव्हत्या. पाच मुली एकत्र, त्या अनुषंगाने वेगवेगळ्या स्टोरीज आणि ते सगळं प्रेक्षकांना आवडलं, हटके असता असून सुद्धा. त्यामुळे आम्ही ग्रेटफुल आहोत आणि कलर्स मराठीचे खूप खूप आभार, त्यांनी असा कार्यक्रम आणला आणि छान वाटतंय, मस्त वाटतंय, कारण असे सगळे इव्हेंट्स घडतात मध्ये मध्ये आणि अजूनही आम्हाला असं वाटतं आमची सिरियल नवीन आहे, इतकं आम्हाला फ्रेशली गोष्टी नवीन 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 येतच असतात.
हो, कारण सेट असं म्हणजे एक
हो.
एक काही सेट होत नाही.
नॉर्मली सेट होतो ना की सहा महिन्यानंतर एक शो कुठलाही सेट होतो,
सेट होतो
हम्म.
पण आमचा शो सेट होतच नाही, कारण का
तसं
<laughs> हा
स्टोऱ्याच येतात नवीन नवीन. कारण म्हणजे
हा म्हणजे
हा
प्रॉपर असं सेट नाही, काहीतरी सवयीचं असं काही होत नाही.
सवयीचं नाही होत.
नवीन काहीतरी ट्रॅक येत असतात त्यामुळे.
रोज सरप्राईज, हा रोज सरप्राईज.
अ, मला तर खूपच चांगलं वाटतं, कारण मुलींची सिरियल, पाच मुली आणि सुरुवातीला मी एकटा मुलगा होतो वर्कशॉप पासून. आ- आता मला हो, कान्हाज मॅजिक.
एकमेव कान्हा आमचा सुरुवातीचा.
येस.
ओ हो हो
आणि आता जरा माझ्या रूम मध्ये बरं वाटतं, अजित आणि हर्षित असतो, तर त्यामुळे मजा येते जरा मला पण. आणि खरंच हो, आणि सुरुवातीपासून म्हणजे माझ्या कॅरेक्टरबद्दल जे प्रेम मिळालं लोकांकडून, मध्ये मध्ये अ, थोडा मी वल्लरीवरती चिडत होतो, तर मला मेसेजेस येत होते, मला टीमकडून कळत होतं की नाही मनोजला तुम्ही निगेटिव्ह करू नका, तर मनोजवरती खूप प्रेम करत होते.
आणि ह्यांना गँग मिळाली म्हणून.
खूप छान वाटतं, म्हणजे तीनशे एपिसोडचा पल्ला गाठल्यानंतर तुमच्या कॅरेक्टरवरती लोक तितकंच प्रेम करतात जेवढं पहिल्या दिवशी करत होते. खूप छान वाटतं. Thanks to Colors Marathi also.
ये
अ, अगदी शेवटचं मला ना अ, पिंगा ग पोरी पिंगाचं जे टायटल सॉन्ग आहे मालिकेचं ते मला ऐकायला फार आवडेल. तू सुरुवात कर, कारण मी
Yes
सगळे.
ऐकलंय.
तुमच्याकडेच माहिती आहे, आम्ही बाकीचे
हा, म्हणजे तू मध्ये थांब,
कोरस देते.
ये ये मग.
हा कोरस देतो.
रेशीम नाते हे काठा पदराचे, हा तसा या मैत्रीचा धागा, हसरा नाचरा वेणीत गजरा तशा या तर बागा, चुलही गाठती ध्येयही गाठती जाळती अंधार वाटा, सुखात दुखात कायम सोबती जगाला सांगती आता, होणार तुफानी दंगा.
पिंग
पिंगा ग पिंगा ग पिंगा ग पोरी पिंगा ग.
पोरी पिंग.
गाता गाता बेसूर, गाता गाता ती बेसूरकडे वळली, म्हटलं सुराकडे जाऊ दे.
ग नाही, मी मी अशी जाते डॉल्बी इफेक्ट साठी,
नाही नाही, आम्ही बेस्ट आहे.
डॉल्बी इफेक्ट या चौघांकडनं.
पण ते छान.
ये सो पाहायला विसरू नका तेजा आणि हर्षितचा लग्न सोहळा सोळा नोव्हेंबरला संध्याकाळी सात वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
वाव.